नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, या प्रकारे मी आज banana leaf तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर मी अशी बनवते कारण मी मीशोवरती याला सेल करत असते, तर त्यामुळे मी असे बनवून ठेवते. आज मला हे लीफ बनायचं होतं, तर त्याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे कसं बनवायचं ते मी व्यवस्थित तुम्हाला आज दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, हे मी या प्रकारे नॉनवोन घेतलेलं आहे. तर नॉनवोनबद्दल मी माहिती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलेली आहे की नॉनवोन कुठे मिळतं आणि ते कसं असतं म्हणून. तर या प्रकारे आता मी नॉनवोन घेतलेलं आहे. याला असं फोल्ड डबल फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरती आता आपण त्याचा एक पानाचा आकार कट करून घेणार आहोत. तर हे टाकल्यामुळे काय होतं की पान आपलं असं कडक पान येतं, असं लूज लूज होत नाही. तर या प्रकारे आता त्याची उंची बघा किती घेतलेली आहे, तर चौदा इंच मी उंची उंची घेतलेली आहे आणि वरून साडेसहा इंच असं मार्क केलं आहे, साडेसहा आणि चौदा, आणि याच्या मधोमध आपण आठ इंच असं मार्क करणार आहोत. तर आठ इंचावरती मार्क करायचे आणि आता याला पानाचा आकार द्यायचा आहे. तर मी आता गणपती बाप्पा येतील तर त्यासाठी मी चौरंग आसन, करंडा ठेवण्यासाठी आपण नागवेलीचे पान याचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलवर, तर त्याला पण नक्की बघा. तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत मी बनवून दाखवलेले आहे, तर नक्की बघा ते पण व्हिडिओ. तोरण बनवलेलं आहे आणि करंडा ठेवण्यासाठी छोटे छोटे पानं बनवलेले आहेत, चौरंग आसन बनवलेलं आहे, तर नक्की बघा. तर या प्रकारे आता एक पानाचा आकार आपण कट करून घेतलेला आहे. हे बघा, पान तयार झाले आहेत. आता याच्या आता हे आपण मेन फॅब्रिकवर ठेवून याला कट करणार आहोत. तर या प्रकारे मी खणाचं कापड घेतलेलं आहे. तर याच्यावरती आता मी हे डबल आहे माझं कापड, कारण मला दोन बनवायचे आहेत सेम, तर त्यासाठी मी आता हे डबल कापड घेतलेलं आहे ना, त्याच्यावरतीच आता हे ठेवून याला कट करून घ्यायचं आहे. त्या प्रकारे व्यवस्थित ठेवायचं आणि त्याच मापाचं कापड कट करून घेते. आता याला आपल्याला अजून एक कॉटनचं अस्तर लागेल. हे बघा, कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. हे अस्तर पण त्याच मापात कट करून घ्यायचे पानाच्या आकाराचं. तर असे आपल्याला तीन कापड लागतील, नॉनवोन, मेन फॅब्रिक आणि अस्तर. आता हे पण व्यवस्थित कट करून घेते मी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आता या या प्रकारे बघा हे कट करून झालेलं आहे. आता हे तीनही पार्ट जे आहेत ते आपण असे एकावर एक ठेवून याला आता साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. तर नॉन वोवन मेन fabric अस्तर असं हे ठेवलेलं आहे. तर जे मेन फॅब्रिक आहे आपलं तर त्याची सुलट बाजू जी आतमध्ये करायची आणि उलटी बाजू वरून करायची. आणि आता हे एकावर एक ठेवून व्यवस्थित जसा आकार आहे तशीच आपल्याला त्याच्यावर शिलाई द्यायची आहे. आणि इथलं ओपन ठेवायचं आहे खालचा भाग, तिथून आपण त्याला पलटवणार आहोत. तर हे बघा स्टिच करून झालेलं आहे. आणि आता त्याला असे छोटे छोटे कट द्यायचे. मग यांनी काय होईल की आपला आकार व्यवस्थित येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही आणि व्यवस्थित ते फोल्ड पण होईल आपल्याकडून. आता याला ओपन करायचे आणि व्यवस्थित आता याचे आकार आपण नीट करून घेणार आहोत. तर या प्रकारे असं व्यवस्थित त्याला साईडनी आतलं कापड व्यवस्थित हे करून आणि आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आता जी ओपन बाजू आहे तर तिला आपण असं थोडंसं फोल्ड करून तिथे पण स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही सा बाजू थोड्या थोड्या आतमध्ये अशा फोल्ड करायच्या आणि त्याच्यावरती स्टिच करायचं. आता ही शिलाई जरी वरून दिसत असली तर काही हरकत नाही, त्याच्यावरून आपल्याला आता लेस लावायची तर ते शिलाई काही दिसणार नाही. ह्या प्रकारे आता ह्याच्यावरती स्टिच करून झालेलं आहे. आता आपण लेस लावूया. एकदा त्याच्या शिरा ज्या म्हणतो ना आपण पानाला असतात त्या, तसे त्या शिरा आपण पाडून घ्यायच्या आहे. तर या प्रकारे पान असं फोल्ड करायचे आणि बरोबर त्याचा मधोमध जे आहे तिथं आपण एक आता खडून अशी लाईन मारून घेणार आहोत, जो आपल्याला मग त्याचा मध्य मिळेल. या प्रकारे आता हा मध्य आहे त्याचा, तर त्या मध्यापासून आपण आता अशा शिरा असतात ना तसं त्याला ड्रॉ करून घेणार आहोत एकदा आणि मग याच्यावरतीच टीप द्यायची आहे. हे बघा आता याच्यावरतीच स्टिच करायचे. एकदा मधली लाईन स्टिच करायची आणि मग दोन्ही साईडनी असं हाफ सर्कल जो असतो ना त्या साईडनी असं हे करायचं, म्हणजे आपल्याला दोरा तोडायची सारखी सारखी गरज पडत नाही. आता हे झालं. आता याच्यावरती आपल्याला लेस अटॅच करायची आहे.
तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लावू शकता, शक्यतो गोल्डन लेस उठून दिसती. तर मी या प्रकारे लेस घेतलेली आहे. आता याच्यावरती सर्व साईडनी स्टिच करायची लेस, या प्रकारे अशी ठेवायची साईडनी पण. आणि आता तिला व्यवस्थित असं आकारात हळूवारपणे थोडंसं आकार मागे पुढे व्हायला नको, जसा आकार आहे तसंच थोडं थोडं पकडून आणि त्याच्यावरती असं स्टिच करायचे. लेस लावून झालेली आहे आणि बघा पान आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.